दोन हजार पंचवीस दौंड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चा कार्यक्रम जाहीर झालेला आहे कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यात मी आपल्याला सांगतो याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम जारी करण्याची तारीख आहे सहा अकरा पंचवीस आज वर्तमानपत्रामध्ये आपण पाहिलं असं निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे दौंड नगर परिषदेचा त्यानंतर नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईट वर भरण्याकरता उपलब्ध असण्याचा कालावधी वेबसाईट वर नॉमिनेशन भरायचे आहेत ऑनलाइन आणि त्याची प्रिंट काढून मग ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे कर, सादर करायचे आहे तर हा कालावधी आहे दहा अकरा पंचवीस ते सतरा अकरा पंचवीस पर्यंत आणि सतरा अकरा पंचवीस जी काही ची शेवटची तारीख आहे त्या दिवशी दोन वाजेपर्यंत ऑनलाइन नॉमिनेशन भरता येतील ते साईट वर सतरा अकरा पंचवीस दहा अकरा पंचवीस ते सतरा अकरा पंचवीस या कालावधीत नॉमिनेशन भरता येतील हॉल नाही वरील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी दि। म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे नामनिर्देशन पत्र आपल्याला सादर करायचे आहेत ते आहेत दहा अकरा पंचवीस ते सतरा अकरा पंचवीस ह्याच्यामध्ये सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत ते नॉमिनेशन दाखल करता येईल शेवटच्या दिवशी रविवारी सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही रविवारी नाही सबमिट करता येणार ना नामनिर्देशन पत्र छाननी वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे अठरा अकरा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून म्हणजे अठरा तारखेला अर्जांची छाननी होईल आनंद व्हॅलिड नॉमिनेटेड उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक आहे एकोणीस अकरा पंचवीस ते एकवीस अकरा पंचवीस एकवीस अकरा पंचवीस ला दुपारी तीन वाजेपर्यंत नॉमिनेशन मागे घेता येईल त्यांना ज्याला घ्यायचं असेल त्याला आता जर अपील झालं समजा एखाद्या अर्जाच्या बाबतीमध्ये तर मग मागे घेण्याचा कालावधी आहे एकवीस अकरा पंचवीस ते पंचवीस अकरा पंचवीस निवडणूक चिन्ह नेमून देण्याची आणि अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे सव्वीस अकरा पंचवीस चिन्ह वाटत सव्वीस अकरा पंचवीस होईल आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक दोन बारा पंचवीस सकाळी साडेसात पासून साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची <laughs> वेळ आहे थोडस मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा दिनांक आहे तीन बारा पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल त्यानंतर शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याची तारीख आहे दहा बारा पंचवीस राखीव प्रभागातून निवडणूक लढवायची आहे त्याने जात प्रमाणपत्र सादर केलं पाहिजे सोबत बरोबर जात प्रमाणपत्र हा पण व्हॅलिडिटी जर असेल तर व्हॅलिडिटी सादर करायची अन्यथा समितीकडे जे काही अर्ज केला आहे त्या अर्जाची पोच त्या अर्जासोबत द्यायची आहे हा थोडक्यात काय जात प्रमाणपत्र पाहिजे पावती पाहिजे आणि सहा महिन्यात मी जात प्रमाणपत्र सादर करेल असं हमीपत्र जोडायचे त्याला ऍशुरन्स हमी देतो मी सादर करण्याची अन्यथा माझी उमेदवारी रद्द होईल अशा प्रकारचं हमीपत्र त्या अर्जासोबत द्यायचं आहे थोडक्यात राखीव प्रभागासाठी जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी नसेल तर पोच आणि ते हमीपत्र ह्या तीन गोष्टी आवश्यक आहेत अर्ज ऑनलाईन अर्ज करण्याची जी काही वेबसाईट आहे ती आहे महा शेख इलेक डॉट इन ही मी नोटीस बोर्डावर पण लावतोय पी एस ह्याच्यावर त्याचं रजिस्ट्रेशन करायचं उमेदवारांनी शपथपत्र आणि अर्ज त्याच्यामध्ये भरायचा आहे आणि त्यानंतर ती प्रिंट काढून स्वाक्षरी केलेलं नॉमिनेशन पत्र दाखल करायचं आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून निवडणूक जाहीर झाल्यापासून आपल्याला माहिती आचारसंहिता लागू झालेली आहे सगळ्यांनी आपण आदर्श आचारसंहितेच पालन करणं आवश्यक आहे ज्याला कुणाला प्रचार करायचा आहे त्यांनी सर्व प्रकारच्या परवानग्या प्राप्त करून घ्याव्यात आणि त्या पद्धतीने मग तो प्रचार करायचा आहे आपण पोलीस विभागाकडच्या परवानग्या असतील नगर परिषदेकडच्या असतील त्या परवानग्या त्यांनी घेऊन त्यानंतरच प्रचार करायचा आहे आणि ज्या काही खर्च आहे ह्यासाठी झालेला तो प्रत्येक उमेदवाराने आपल्या अकाउंटमधून दाखवायचा आहे तो खर्च आपली दौंड नगर परिषद ब वर्ग आहे ना ब वर्ग नगर परिषदेसाठी थेट नगर अध्यक्षासाठी अकरा लाख पंचवीस हजार खर्चाची मर्यादा आहे आणि सदस्यासाठी आहे तीन लाख पन्नास हजार या मर्यादेमध्ये त्यांना खर्च करता येईल अकरा लाख पंचवीस हजार आणि तीन लाख पन्नास हजार एकूण मतदार आहेत पन्नास हजार चारशे एकोणनव्वद त्याच्यामध्ये पुरुष मतदार आहेत पंचवीस हजार तीनशे एक्केचाळीस श्री मतदार आहेत पंचवीस हजार एकशे पंचेचाळीस आणि इतर तीन निवडणूक अर्ज दाखल करण्याचं ठिकाण नगरपालिका नगर, का, नगर परिषद कार्यालय